कसं आता स्वराला थोडासा वेळ द्यावा लागणार आणि स्वराला विसरण्यासाठी मी एक आयडिया लाव लढवली आहे की मी आता कॅन्टीनचं काम बघणार आहे, जेणेकरून दोन पैसे घरात पण येणार आणि ती पण तिथं बिझी होणार आणि मी पण. तर चहाच्या कॅन्टीनसाठी गंज वगैरे आणलेला आहे आणि मी जात आहे सासरवाडीला. नंतर मग कुठं जाणं येणं होणार नाही, म्हणून आता उद्या जाते सासरवाडीला. आईबाबांचा आशीर्वाद घेऊन येते.
उद्या गुरुमंदिर उद्या गुरुमंदिरात जाजो दत्त महाराज.
गणेशराव जाजो म्हणजे तुम्ही येणार नाही आहे का?
हो.
हां, येईले माहिती आहे का, येईले स्वतःचे आई बाप असून सुद्धा फिकर नाही भेटायला जाय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री.
संध्याकाळ आणि आम्ही जात आहोत बाहेर. हो येतो ना. तर कॅन्टीनसाठी आणायचा आहे आज पितळचा गंज, कारण गुळाचा चहा करायला आणि एका येणाऱ्या एक दोन दिवसात आता कॅन्टीन लावायची आहे, कारण घरी रवरव होत आहे बोर आणि त्याच्यातल्या त्याच्यात मग कसं आपले दिवस पण लवकर लवकर जात नाही. आणि राहिला स्वराचा निर्णय, तर स्वराला सुद्धा थोडासा वेळ देणं आवश्यक आहे. ऑगस्ट महिन्यात तिला दहा दिवसाची सुट्टी मिळणारच आहे, तर तोपर्यंत आपल्याला पण वेळ भेटणार, तिला पण वेळ भेटणार, बरोबर ना? कारण आता नवीन आहे आणि एका एकदम एवढ्या लवकर तर डिसिजन घेणं योग्य मला पण वाटत नाही. तर चला, तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे आज होता गुरुवार, तर गुरुवार असल्यामुळे आम्ही गेलो होतो सर्वात अगोदर केंद्रात. केंद्रात गेल्यानंतर आता कॅन्टीनचं काम लवकरात लवकर चालू करायचं आहे, कारण घरी राहून अशी माझी पण तब्येत खराब होत आहे. कारण मी तिचा विचार करू करू कसं होत आहे की तिचा विचार केल्यामुळे मला जेवण जात नाही आहे, माझी कंडिशन खराब झालेली आहे, हालत खरोड झालेली आहे, डोळे खोल गेलेले आहे. तर आता कसं कॅन्टीन लावायची आहे म्हणजे नाश्ता सेंटर, त्याच्यामध्ये इडली, मेंदूवडा, मूंग भजी, त्याच्यानंतर गुळाचा चहा असे आयटम आम्ही ठेवणार आहोत. तर सर्व सामान घेणं झालेलं आहे, परंतु एकाने सांगितलं की गुळाचा चहा पितळेच्या गंजातच करावा लागतो, नाहीतर तो फुटतो. म्हणून ते आणण्यासाठी आम्ही मार्केटला गेलो, पितळेचा गंज आणलेला आहे आणि एक चम्मच पण आणलेला आहे. आणि आता कॅन्टीन लावण्याच्या अगोदर एकदा मी सासरवाडीला पण जाऊन येण्याचा माझा विचार आहे. हॅलो फ्रेंड्स, जसं की तुम्हाला माहिती आहे आता नाश्ता सेंटरचं काम चालू करायचं आहे. तर मग काय म्हणतात, तर त्याच्यासाठी गुळाचा चहा पण ठेवायचा आहे. तर एका दोघा जणांना आम्ही इन्फॉर्मेशन विचारली, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की पितळेच्या गंजातच गुळाचा चहा ठेवावा लागतो. तर त्याच्यामुळे हा पितळेचा गंज आणलेला आहे आणि त्याच्यासोबतच हे पण आणलेलं आहे, बघू शकता चम्मच आणि पितळेचा गंज आणलेला आहे गुळाचा चहा ठेवण्यासाठी. तर कसं आहे, तुम्ही जसं की काल स्वराचा कॉल ऐकलेला आहे, त्याच्यानंतर मी तिच्या वॉर्डन टी दिदीशी बोलली तर त्यांनी सांगितलं की त्याच्यानंतर बर्थडे पार्टी पण साजरी करण्यात आली, त्याच्यातसुद्धा खूप छान होती. नंतर वर्गाचासुद्धा व्हिडिओ शेअर केला. कसं आहे, नवीन वातावरण आहे आणि त्याच्यात कसं मुलांना घडवायला वेळ लागतो. करमत तर मला पण नाही आहे, मी खोटं सांगत नाही. माझं आधी जेवण व्यवस्थित होतं आणि थोडीशी माझी तब्येतसुद्धा छान झाली होती. परंतु जेव्हापासून स्वरा गेली तुम्हाला सांगतो, मी ना नाश्ता वेळेवर करत आहे, मी ना जेवण केल्यावर सुद्धा मला जेवण करावं असं वाटत नाही. परंतु स्वराज आहे म्हणून मी स्वयंपाक करते, नाहीतर गणेशजीसाठी तर मला स्वयंपाक पण करावा वाटत नाही. त्या दिवशी स्वराचा कॉल झाल्यानंतर मी स्वयंपाक केला नाही, फक्त स्वराजला डाळ भात भरवलं आणि त्यांना मी विचारलं की तुम्हाला जेवण करायचं आहे का, तर ते बोलले तुला. म्हटलं मला करायची इच्छा नाही, तर मी केलं पण नाही. तर कसं आहे, तिचं भविष्य घडणार आहे, त्याच्यामुळे मी हा डिसिजन घेतलेला आहे. कारण कसं आहे, मी सोशल मीडियावर आहे तर माझी मुलगी पण सोशल मीडियावर यायला नको, हा माझा एक प्रामाणिकपणे इथं डिसिजन आहे की माझ्यासोबत राहिल्यामुळे तिला पण हॅबिट लागणार व्हिडिओ करायची, रील्स करायची. आणि कसं आहे, सोशल मीडियावर येण्यासाठी वयाचं बंधन नाही आहे, परंतु अभ्यासासाठी वयाचं बंधन आहे, बरोबर ना. त्याच्यामुळेच मी तिला तिथं पाठव पाठवलेलं आहे. आणि बघू आता ऑग ऑग हे ऑगस्ट महिन्यात तिला दहा दिवसाच्या सुट्टीवर घरी पाठवण्यातच आहे. जर तिला सफिशियंट वाटलं, जर तिला असं वाटलं, कारण एक वर्ष तिच्याकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे, जर पुढल्या वर्षी ती म्हटलं की मम्मा मला इथं राहायचं नाही, तर मी नक्कीच तिला घेऊन येणार. बाकी गुळाच्या चहाच्या टिप्स काही असेल तर तुम्ही सुद्धा मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा गंज कसा आहे ते नक्कीच सांगा मला तुम्ही. आणि हे बघा, हे बेसिंगमध्ये हे अडकतं ना, त्याच्यासाठी हे आणलेलं आहे. तर आता तुम्ही म्हणणार बेसिंग किती हे झालेली आहे, तर तुम्हाला माहिती आहे माझं बेसिंग ना ब्लॉक झालेलं होतं, तर त्याच्यामुळे ॲसिड वगैरे हे टाकू टाकून ना बेसिंग असं भरपूर खराब झालेलं आहे. तर आता रोज थोडं थोडं घासत आहे मी, जेणेकरून ते आधीसारखं स्वच्छ आणि क्लीन दिसणार. तर हे खरकटं वगैरे अडकल्यामुळे कसं बेसिंग ब्लॉक होते, म्हणून मी एक चाळणी आणलेली आहे आणि ते त्याच्यामध्ये लावलेली आहे. त्याच्यानंतर आज होता गुरुवार, तर स्वयंपाक करायचा होता, तर डाळ पालक केलेला होता सकाळचाच, फक्त पोळ्याच टाकायच्या बाकी होत्या. आणि स्वराज स्वराजसाठी करणार होते मी आंब्याचा रस, तर स्वराजसाठी आंब्याचा रस केलेला आहे, एक पोळी केलेला आहे. आणि आंब्याचा रस जेव्हा मी करत होती ना तेव्हा मला स्वराची भरपूर आठवण आली, कारण जेव्हा कधी आंब्याचा रस मी करत होती तर तेव्हा स्वरा आणि स्वराज एवढे भांडण करत होते ना, म्हणजे स्वराज ना आंब्याचा रस होईपर्यंत दोन आंबे खाऊन पण घेत होता. मग स्वरा म्हणत होती मम्मा आंब्याचा रस कमी होणार कमी होणार, तरी पण ती जाईपर्यंत मी तिला आंब्याचा रस वगैरे खाऊ घातला. रोज डेलीला ती जाईपर्यंत आम्ही आंब्याचा रस केला, सकाळ संध्याकाळ, कधी आई करत होती, मी करत होती. परंतु कसं आहे, मुलं जेव्हा घरी नसतात ना तेव्हा काही करायची पण इच्छा होत नाही, काही खायची पण इच्छा होत नाही. तर स्वराजसाठी मी आंब्याचा रस वगैरे केलेला आहे. नंतर आम स्वराजला मी जेवण वगैरे दिलं.
परंतु झालेलं असं की जेव्हा कधी गणेशजी जेवण करायला बसतात तेव्हा ना स्वराज एवढा त्रास देतो त्यांना, अक्षरशः खूप असा त्यांना चावतो का हे करतो का. आता गणेशजी मला ओरडत होते की तू त्याला काहीच बोलत नाही, नुसतं त्याला लाळ करत बसते. आता बघा त्याला ना स्वरा खेळायला नाही आहे, त्याच्यामुळे तो ना गणेशजीला माझ्यापेक्षा जास्त त्रास जर स्वराज कोणाला देत असतो असतो ना तर गणेशजीला दिसतो. मला तो असा केस ओरडत नाही किंवा जास्त त्रास देत नाही, कारण की तो मला घाबरतो, परंतु गणेशजीला तो अजिबात घाबरत नाही, तो त्यांना त्रास देतो. आणि त्रास कशासाठी देतो की मग असा त्रास दिला की मग त्याला मम मम्मी पप्पा मोबाईल देतात, म्हणून असा त्याचा गोंधळ चालू असतो. तर आता इथं तो खेळत होता.
पैसे नाही आपल्याजवळ.
दे बेटा मला दे, thank you. पप्पाला दे,
ठेव मग घेतो, ठेव.
दोन खा म्हणा. इकडे रे बेटा, कोण मारलं? तर अशा पद्धतीने आता खरेदी झालेली आहे आणि आता सगळ्यात अगोदर सासरवाडीला जाऊन येते, म्हणजे आईबाबांची एक वेळा भेट घेऊन येते, जेणेकरून कॅन्टीन लावली की मग ब्रेक नको, बरोबर ना. मग कारण कॅन्टीन आता दोघांना पण साळा सांभाळावं लागणार आहे, कारण कॅन्टीनमध्ये आयटम पण जास्त राहणार आहे, त्याच्यामुळे आता आम्ही दोघं पण कॅन्टीन चालवणार आहोत. तर आता इथं सर्व आटोपलेलं होतं, जेवण वगैरे झालेलं होतं. तर स्वराज स्वराज त्या तिकडं गणेशजीला त्रास देत होता आणि मी इथं करत आहे माझं किचन क्लिनिंगचं काम. तर भांडी वगैरे घासून ठेवलेली आहेत, म्हटलं सकाळी जाण्यासाठी आपल्याला पटकन हे होणार आहे. आणि इथं गॅस कट्टा वगैरे साफ करून घेतलेला आहे, गॅससुद्धा क्लीन करून घेतलेला आहे. तर आमच्या नवीन कॅन्टीनला तुमचे भरपूर आशीर्वाद आणि शुभेच्छा द्या आणि आमचा मेनू कॅन्टीनचे तुम्हाला कसं वाटलं तेच सांगा. तर चला आता तर गॅस ओटा वगैरे आवरणं झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता कसं वाटलं ते नक्कीच सांगा. केलं आम्ही सो गणेशजीला तो होता गुरुवार. स्वराजला मस्तपैकी, स्वराजला काय दिलं होतं आज करून? आंब्याचा रस आणि हां स्वराजला ना थोडं थोडं लागत रोज एक नवीन उपद्रव करतो, रोज एक नवीन. आंब्याचा रस जेवला ना तो? आंब्याचा रस आणि पोळी. ओ झोपतो ना एक मिनटं ना. तर तुम्ही बघू शकता आमच्या अशी झालेली आहे, इडली पात्र आणलेलं आहे गंज चहासाठी, हे सर्व तर आता तयारी झालेली आहे. आणि आता तुम्हाला माहिती आहे लस्सी शॉप लावलेलं होतं, लस्सी आणि मठ्ठा, तर तेव्हा आम्ही स्वामींचा आशीर्वाद घेऊन आलो होतो, म्हणजेच की अक्कलकोटला जाऊन आलो होतो. तर आता शॉप लागल्यानंतर मग कुठंच जाणं येणं होणार नाही, म्हणून आता उद्या जाते सासरवाडीला, आईबाबांचा आशीर्वाद घेऊन येते.
उद्या गुरुमंदिर उद्या गुरुमंदिरात जायचं दत्त महाराज.
गणेशराव जाजो म्हणजे तुम्ही येणार नाही आहे का?
हो.
हां, येईले माहिती आहे काय, येईले स्वतःचे आई बाप असून सुद्धा फिकर नाही भेटायला जायची वगैरे, काहीच फिकर नाही आहे.
हम्म. तूच जात असतं कारंजाला गेलं की.
हो, मीच जात असतो. ते पहा ना ढेरी किती निघाली, असं वाटते डिलिव्हरी करायला लागते आता.
पहिलेपासून नाही तुम्ही आता विचार करताय.
हम्म. तर चला उद्या जाऊन येतो याला सासरवाडीला जाऊन येतो, आईबाबांचा आशीर्वाद घेऊन येतो. माझं घर सासर, माझं हक्काचं घर फिरून येतो घरात एक वेळा मस्त, हो ना गणेशजी?
हम्म.
हम्म, तर चला. पण स्वराशिवाय खरंच आमचं घर सुनं सुनं झालेलं आहे बघा. पुऱ्या घरात शांतता असते, एकदम शांत. स्वराज तर बिचारा एवढा एकटा पडलेला आहे ना, एकटाच खेळत राहतो असा. माझं पिल्लू पण एकटं पडलं. हो ना स्वराज? दीदी कुठे गेली?
आता मारू नये.
तर चला बाय, गुड नाईट सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. चलो बाय.